Geo Marathi, ते धडक ते धडक.
राष्ट्रवादी होती आहे आमुच्या मनात, साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील यांचे निष्ठावंत शिलेदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष माननीय ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सचिन भैया मेटकरी, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विटा शहर, शरद पवार गट आणि समस्त मेटकरी परिवार, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. शासकीय निमशासकीय विभागात नोकरीसह आता स्वयंरोजगाराचे शेतीपूरक व्यवसाय करण्याची सुवर्ण संधी. खानापूर येथील श्री राजकुमार संपतराव माने कृषी तंत्र पदविका महाविद्यालयाच्या वतीने आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या मान्यतेनुसार यंदाच्या कृषी तंत्र पदविकेसाठी आजच प्रवेश घ्या. ग्रामसेवक, कृषी सेवक, कृषी सहाय्यक अशा शासकीय पदांसह खते, बी बियाणे, कीटकनाशक आणि फर्टिलायझर यासह विविध खाजगी कंपन्यांमध्ये विक्री अधिकारी अशी निमशासकीय पदावर नोकरी मिळवा. तसेच शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन, नर्सरी, कृषी पर्यटन असे विविध शेतीपूरक व्यवसाय करण्याची देखील आपणाला सुवर्ण संधी. प्रवेश इयत्ता दहावी आणि दहावी पासून पुढे, तसेच मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची सोय. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
दिल्ली येथे अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचा महामेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तब्बल बावीस राज्यातील गलाई व्यावसायिकांनी या मेळाव्यासाठी उपस्थित राहून संघटनेची एकजूट दाखवून दिली. परंतु या संपूर्ण महामेळाव्यानंतर जे प्रचंड चर्चेत आले आहेत ते अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल शेठ पाटील. गलाई बांधव संघटित नसल्यामुळे व्यवसायात येणारे प्रश्न सोडवण्यासाठी प्रचंड अडचणी येत आहेत. दरम्यानच्या काळात गलाई व्यावसायिकांच्या अनेक संघटना स्थापन झाल्या, पण काही संघटना स्वतःच्या स्वार्थासाठी काम करत राहिल्या. परंतु दुसरीकडे अनिल शेठ पाटील यांनी मात्र प्रामाणिक आणि निस्वार्थ भूमिका घेऊन अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून ताकदीने मोठे संघटन उभे केले आहे. एवढेच नव्हे तर गलाई व्यावसायिकांच्या सुखदुःखासह त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपली संपूर्ण ताकद पणाला लावणारे अनिल शेठ पाटील सध्या गलाई व्यावसायिकांचा तारणहार बनले आहेत. धडाकेबाज आणि झुंजार व्यक्तिमत्व असणाऱ्या अनिल शेठ पाटील यांनी विखुरलेल्या गलाई व्यावसायिकांना एकत्र आणून अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनची स्थापना केली. यानंतर सोबत येणाऱ्या गलाई बांधवांना एकत्र घेऊन अनिल शेठ पाटील यांनी अत्यंत प्रामाणिक आणि निस्वार्थ काम करून अखंड देशभरातील गलाई बांधवाला आपल्याबरोबर जोडले आहे. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून देशातील तब्बल बावीस राज्यातील मराठी व्यापारी आणि गलाई बांधव जोडले आहेत आणि याच गलाई बांधवांना एकत्र आणून अनिल शेठ पाटील यांनी दिल्ली येथे गलाई व्यावसायिकांची मोठी ताकद दाखवून दिली. दिल्ली येथे महामेळावा घेण्यासाठी अनिल शेठ पाटील यांनी रात्रीचा दिवस करून यंत्रणा उभी केली. आपल्या सोबत असणाऱ्या राष्ट्रीय वरिष्ठ उपाध्यक्ष अजित भैया शिंदे, राष्ट्रीय महासचिव शंकर शेठ पवार, राष्ट्रीय सचिव किरण शेठ हसबे, राष्ट्रीय सल्लागार दीपक फाळके, राष्ट्रीय उपाध्यक्ष धनराज भोसले, राष्ट्रीय संचालक विजय साळुंखे, शिवाजी शेठ दयाल, प्रदीप शेठ मेरठवाले यांच्यासह अन्य सहकाऱ्यांनी एकत्र येऊन दिल्लीचा हा महामेळावा मोठ्या दिमाखात पार पाडला. अत्यंत कमी वेळात गलाई व्यावसायिकांच्या मेळाव्यासाठी परफेक्ट नियोजन करण्यासाठी अनिल शेठ पाटील आणि त्यांच्या टीमने प्रचंड कष्ट घेतले. अनिल शेठ पाटील आणि त्यांच्या टीमने घेतलेले हे कष्ट या मेळाव्यादरम्यान दिसून येत होते. अत्यंत ॲक्टिव्हपणे स्वतः पुढाकार घेऊन आपल्या बांधवांना सन्मान देण्यासाठी अनिल शेठ कुठेही कमी पडले नाहीत. तर अनिल शेठ पाटील या मेळाव्यात संघटनेचे अध्यक्ष वाटत नव्हते, तर एखाद्या सेलिब्रिटीप्रमाणे अनिल शेठ पाटील यांच्याभोवती लाडक्या गलाई व्यावसायिकांची झुंबड उडाली होती.
संघटनेचे अध्यक्ष असणाऱ्या अनिल शेठ पाटील यांच्यासोबत फोटो आणि सेल्फी काढण्यासाठी देशभरातून आलेल्या गलाई व्यावसायिकांची अक्षरशः चढाओढ सुरू होती. त्यामुळे या संपूर्ण महामेळाव्यात अनिल शेठ पाटील यांच्याबद्दल गलाई व्यावसायिकांची असणारी आपुलकी, प्रेम, जिव्हाळा आणि विश्वास दिसून येत होता. एखाद्या सेलिब्रिटीप्रमाणे अनिल शेठ पाटील बराच काळ फोटो सेशनमध्ये अडकून पडले होते. एकूणच प्रामाणिक भूमिका आणि निस्वार्थी काम करणाऱ्या अनिल शेठ पाटील यांना संघटनेने देखील प्रचंड ताकद दिल्याचे पाहायला मिळाले आहे. त्यामुळे गलाई व्यावसायिकांच्या या एकजुटीने मोठी ताकद निर्माण होणार असून येणाऱ्या अडचणीवर मात करण्यासाठी आगामी काळात अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन मोठ्या ताकदीने यंत्रणा उभी करेल अशीच परिस्थिती सध्या दिसून येत आहे. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा. प्रवाशांनो, विटा, बेंगलोर, कृष्णगिरी, सेलम, अविनाशी आणि कोईमतूरच्या प्रवासाची चिंता सोडा, कारण एस आर टूर्स अँड ट्रॅव्हल्सने आपल्यासाठी सुरू केले आहेत अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त वातानुकूलित स्लीपर कोच ब्रँड गाड्या, त्याही अगदी अल्प दरात. एवढेच नव्हे, कोल्हापूर, कराड, विटा, आटपाडी, हैदराबाद आणि विजयवाडा या ठिकाणासह सातारा, कराड, विटा, आटपाडी, नांदेड, नागपूरसाठी देखील आमची नवी सेवा लवकरच सुरू करत आहोत. कमी दरात आणि सुखकर प्रवासासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करून आपले बुकिंग निश्चित करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.